तर सकाळी सकाळी 4:30 वाजता ट्रेन आलेली आहे पंढरपूरमध्ये. आणि बघा एक मस्त रोडच्या मधामध्ये कॉर्नरवरती भारी पुतळे आहेत. तर जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो आपण गेलो पंढरपूरला. तर 2 दिवस तुम्ही व्हिडिओ बघितले असेल. तर आपल्याला ब्लॉग पण आपण अजून अपलोड केला नव्हता, तर आज करणार, कारण एडिटिंग करायला प्रवासामध्ये आपल्याला बनलं नाही, त्यामुळे थोडे थोडे ट्रेलर टाकले होते यूट्यूबला. तर बघा मी आज एडिटिंग करायला किती दूर आलो गावाच्या बाहेर. तर याआधी आपण बघितलेलं आहे चंद्रभागा नदी आणि कैकाडी महाराजाचा मठ. तर आज आपण संपूर्ण माहूर दर्शन सॉरी पंढरपूर दर्शन बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरू करूया. एकादशी झाले तरी किती गर्दी आहे बघा. दर्शनाला काय किती नंबर लागायला, कमी गर्दी आहे का? तर जायचं दर्शनाला. तर मित्रांनो हे आहे पश्चिम द्वार आणि हा आहे विठ्ठल रुक्मिणीचा कळस मंदिरावरला. नामदेव पायरीपाशी बघा गर्दी किती आहे. नामदेव पायरी. तर मित्रांनो इथं बघा नामदेव पायरीपाशी किती गर्दी आहे. तर दर्शन रांगेमध्ये किती गर्दी असणार. चला आता मित्रांनो खाली जाऊया आपण, बघूया. पोलिसांचा बंदोबस्त बघा किती भारी आहे. पावला पावलावर पोलीसवाले आहेत.
मित्रांनो, आता झालेले आहे आपले दर्शन. तर आता आलेलं आहे कैकाडी महाराजाचा मठ पाहण्यासाठी आणि इथं खूप काही आहे पाहण्यासाठी म्हणून. चला तर तुम्हाला पण दाखवतो आणि मी पण पाहतो. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मगरीच्या तोंडातून हे दात लागल रे. किती बढिया महादेव आहे बघा. तर बघा मित्रांनो, लातूरला पाणी चालू आहे सकाळी 4 वाजतापासून. हे बघा 6 वाजलेत तरी पाणी काय उघडत नाही अजून. आणि आम्ही येऊन थांबलेले आहोत लातूरला. ते चालू का काय नाही.
गाडी हे तो आपण तिथं पोहोचतो तुम्ही नांदेडला, इतका फरक पडतो.
6 घंटे, 6 घंट्यात निघते.
ये हिमाचल गाडी घेऊन ये, गाडी गाडी घेऊन या आपली.